हॅलो गाईज, तर मी आज जाणार आहे गावाकडे आमच्या, म्हणजे पप्पाचं जिथं बालपण गेलं त्या गावाला आम्ही आज जाणार आहे. आनंद, मी आणि पप्पा. म्हणजे तिथं काही रिलेटिव्ह येणार आहेत आणि असंच काही पार्टी शार्टीचा काहीतरी प्रोग्राम आहे. तर पाहू आपण. गावाकडे गेल्यावर तर मजाच येते म्हणा, मला तर आवडते गावाकडं. So enjoy. पाऊस पाऊस. नेमकंच आम्ही बुलढाण्याच्या बाहेरच निघालो आणि पाऊस चालू झाला. आनंद, अर्ध्या तासापासून आम्ही इथंच थांबून होतो. आता थोडा पाऊस कमी झाला तर आम्ही चाललो समोर. आणि फायनली आम्ही पोहोचलो आमच्या गावामध्ये.
तिथे असा प्लॅन होता की सगळे रिलेटिव्ह येतील आणि मस्त रात्री आपण एन्जॉय करू, सगळे बसू, म्हणून बाहेर मंडपही टाकला होता आणि गाद्याही बोलवल्या होत्या की आपल्याला रात्रभर याच्यावर बसता येईल आणि गप्पा करता येतील. पण खूप जास्त पाऊस आल्यामुळं तो प्लॅन कॅन्सल झाला आणि इकडे मस्त जेवणाची तयारी चालू झाली.
आम्हाला घरी जरा बोर वाटत होतं म्हणून आम्ही गावात चक्कर मारणार आहे आता. हे आमचे बहीण भाऊ भेटले आम्हाला इथं. लहानपणी भेटलो होतो आम्ही, तरी किती वर्ष झाले असतील, पंधरा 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 वीस वर्ष. त्याच्यानंतर भेटलो, म्हटलं गावात चक्कर मारू. तर इथं हे कशाचं हनुमानाचं मंदिर आहे, म्हणजे नाही का इथं पारावर असं म्हणतात, पार, हनुमानाच्या मंदिराला पार असं म्हणतात. इथं लहानपणी आम्ही खेळायला येत होतो. लहानपणी लय मोठं वाटत होतं हे, आता एकदम छोटा स्पेस वाटत आहे.
कलर पाहिजे किती वेगवेगळे मारले. मस्त पहिले गुलाबी.
आणि मग मी गेले या दुकानात जिथे आम्ही लहानपणी जायचो आणि दुकानदार बोलले की बाळा तू कुठली आहेस, तर मी बोलले बुलढाण्याची. तर ते बोलले बुलढाण्याची म्हणजे कोणाची मुलगी आहे, तर मी बोलले राजू लोखंडे. तर त्यांना इतका आनंद झाला की राजू लोखंडेची मुलगी, आणि मला बोलले की तू सिंगर झाली ना मोठी, आणि हातात हात मिळवला. तर मला खूप चांगलं वाटलं ते सगळं करून.
तर आता आम्ही आलो आहे फिरत फिरत आमच्या जुन्या घरी, जिथं आम्ही लहानपणी यायचो.
मी आणि गुड्डूताई पप्पा तिकडे ते त्या ऑटोवाल्या काकाच्या घरी.
हे आमचं जुनं घर आणि लहानपणीची करामत आसावरी जय भीम <laughs> आनंद, हे लहानपणी लिहिलेलं आहे मी, अजून त्या भिंतीवर तसंच आहे.
बरोबर. हा, चालू <laughs> अरे इकडं मस्त बाय आथरून गिथरून मी बाबा, पण लय धूळ असून त्याच्यात तरी
हा सगळं आहे. हा हे इकडं बी
असं वाटते किती जुनं आणि किती जुनं नाही.
हे आमचं जुनं घर. एवढे कुटाने करून पोरग इकडून घरी गेलं.
काय मा ब्लॉग घे नाही इकडे.
अरे कुठून गेला तू, कुठं आला तू? अरे फक्त टॉर्च दिसू राहिली ना, तोंड थोडी दिसते. <laughs> अरे काय काय
वॉच ठेवेल इथं नवीच.
तुम्हीच असेल ती.
अरे घड्या किती इथे? चार चार घड्या आहे. वाच देख ना किती इथं.
जाऊ दे रे.
तेलाची वाट. अरे उशी गिशी घेऊन घेऊ आपण, आपल्याला लागली तर. त्याचं आधार कार्ड घे. बापा कागदपत्र ठेवते तिथं.
अरे ते राहू दे ना आनंद, तू कशाला एवढं यार.
<laughs> अरे पण हे असं ठेवायला पाहिजे का? येऊ का मग बाहेर?
आजी म्हणेन मेरी मर्जी.
घडी बंद. अरे इथं खटका हा खटका वर करून पाहू का?
ते चित्र पाहू दे रे, ते भिंतीवरचं चित्र. हम्म, करून पाय.
हे यार. हम्म.
ये आता त्या साईडनं. तू कुठून गेला ते दाखवते ना मी याच्यात.
अरे हे आवडत नाही.
<laughs> लहानपणी आवडत होतो म्हणे.
अरे अबे बेडूक आहे.
आय काय झाला? अरे बाप,
जस काय साप आहे. असू बी शकते झाला इथं.
मग नाही तर काय, मग तुलाच एवढं जायची आतमध्ये.
अरे हे पण खुलतंय.
या खिडकीतून पोरगा आत गेला.
हे धर बरं. माझा फोन धर बरं कुठं एकदा.
हम्म हो.
खतरों के खिलाडी आहे. अरे तिकडे आहे बाय.
अरे आम्ही ना याला गेलो होतो हा, बऱ्हाणपूर
हा.
किल्ला पाहायला. आता लोक किल्ला पाहायला जातात ना, हे डायरेक्ट किल्लाच्या वर
अरे बा तिथं माहिती काय होतं ते
हा काय?
किल्ल्याच्या वर डायरेक्ट.
डायरेक्ट धरून धरून असे भिंतील धरून वर गेले ते. हे डेंजर आहेत ते पोरं. घे लावून घे व्यवस्थित.
माझी चप्पल कुठे गेली?
चप्पल ना माहित
चप्पल बाहेर काढेल आपण.
चप्पल घेऊन.
तिकडं काढले असं ना,
हा बाहेर
व्यवस्थित पॅक करा.
ये ना इकडं आण ना मग ते मला दिसून नाही राहिलं.
बनली नाही का बाप्पा भाजी अजून?
अरे चांगली राहिली. त्यांनी तर काढायच ते बारीक बारीक आहे.
आम्ही या घराचा शोध लावला आणि इथं गाद्या टाकल्या, गाद्यावर बसलो, पण इथं मोबाईलला रेंजच नाही आहे, म्हणून आता आम्ही खेळणार आहे लुडो.
म्हणून
आ काय <laughs> ऑप्शन तर नाहीच आहे.
ऑप्शन नाही दुसरं म्हणून.
हा घे.
जिंकलो.
Winner
भाई मी हारलो.
नाही रे भाई, थांब थांब
second second winner.
थांब, फटाफट घेऊ आपण डायरेक्ट पळवडू.
नाही, मीच जाणार आहे वाटते.
Block ban.
अरे अंधार बी अटकत असते ना रे. अरे हे काय रे यार, एक एकच पडू राहिला. घे पटकन.
अरे बाप रे बाप.
अरे ह्यो स्कॅम.
अरे याची एक घरी ना अजून नाही जिंकू शकत भाऊ तो.
अरे ते असं काही बी पण काय सांगल्या जात नाही ना.
हा ते आहे म्हणा.
अरे ती निघली तर पाहिजे, जिंकली पाहिजे.
नाही थांबणार तू, एक नाही पडत लवकर.
एक एक नाही पडत लय वेळ, पण तरी ही घरात आहे ना अजून.
अरे राम.
अरे यार,
ओ नो,
घे घे पटापट. अरे ती टोकून घ्यायची होती रे तुला.
अरे ती करून घ्यायची असती ना रे.
थांब थांब,
तिकडे चालता का प्रार्थना घ्या.
हो हो आलो चालू एका मिनिटात.
दोन मिनिटात आलो.
हा हो का, बरं बरं चला रे.
तयारी झाली ना? आले ना.
घे ताई पटकन फटकन घे.
आता एक तर पडला पाहिजे.
अरे तीन.
अबे
प्लीज.
अरे इकडे एक येऊ राहिला. थांबा.
अरे यार.
आनंद चाल लवकर लवकर खेळा.
हाव घे ताई पटकन.
अरे मला एक पडते का आज?
अरे इकडे एक
नाही ना इकडे आला तर.
एक.
अरे
मग आम्ही सगळे जमलो वंदना घेण्यासाठी.
हॅपी बर्थडे.
आणि मग आम्ही बसलो मस्तपैकी जेवण करायला. भाजी माझ्या पप्पांनी बनवली होती, त्याच्यामुळे विषयच नाही की भाजी कशी बनवली होती. सगळ्यांना भाजी खूप आवडली आणि आम्ही मस्त पोटभर जेवण केलं.
मस्त जेवण झालं आमचं, एक नंबर पोटभर जेवण.
बोला हो.
आता बसलो आम्ही इथं, एकदम जोरात पाऊस चालू झाला.
हा बोल रे. अरे इथं रेंज नाही रे म्हणून.
रेंज नाही, रेंज
रेंज नाही ना इथं, भूत मारे मी पप्पाच्या गावाला.
इथं रेंजचा नामोनिशान नाहीये, रेंज तर नाहीच आहे. पाऊस चालू झाला आणि आता अजून एक ट्विस्ट, लाईट बी गेली. <laughs> आनंद आनंदला लय भारी फील होऊ राहिला बरं इथे येऊन, इतकं भारी फील करू राहिला आनंद इथे येऊन, म्हणजे एकदम भारी.
ते त्याले बी दाखव ना, त्याले दाखवून तरी.
हे दोघं बिचारे आमच्या सोबत बसले <laughs> बोर होत इथं.
यायले घरी जाणं होतं पण ते आमच्यामुळे थांबले आणि आम्ही बी त्याच्यामुळे थांबलो. म्हणजे मी एकटा, ही नव्हती जात.
हा नाही तर मग आम्ही गेलो असतो म्हणा, पण मग तू गेला असता मी गेलो नसते का?
हा तू हे होती का तू?
मला वाटलं रेंज बी आली असं ना आता गावात, आणि असं वाटलं लाईट लाईट बी नाही जाणार आता.
ही म्हणे टावर लावायले म्हणे तिथं रेंज बी राहते.
पाऊस मला थोडी माहिती की पाऊस येणार आहे म्हणून, पण असो <laughs> मज्जा उरली बाई.
हाव रे भाऊ.
पण मला तर फक्त पाऊस नसता पाहिजे.
अबे तिच्या
अब्बा.
शारदाबाईला नाव होतं थळा चमकीला.
हे आमचे वडील.
प्रत्येक बाई प्रत्येक बाई लेकीले, नातीले, पुतणीले.
अरे बे तिच्यामध्ये अरे मला आता माझ्या त्या मागाले
चालत्या माणसाला नाव ठेवायचं.
ते कोणीच ऐकून राहिलं, तू शांत बस फक्त, आम्हाला करू दे गोष्टी आता. आणि चांगली वाटली तर मग तू सांगतो.
अच्छा, अच्छा, चांगली बोलताय सांगितलं तुला.
बराच वेळ सगळ्यांसोबत आम्ही गप्पा केल्या, मस्त जुन्या गोष्टी सांगत होत्या सगळे. मज्जा आली सगळं ऐकायला. मग आम्ही गेलो झोपायला.
चालायचं नाही घरी. काय मत काहीच नाही, झोपलो नाही रातभर.
काय मत आहे तुझी?
मस्त लागली झोप बिना लाईनची.
आता वापस नाही येणार या गावात मी.
ही तर झोपली तीन.
गावात रेल्वे स्टेशनची फिलिंग आणली भावना.
घ्या रे, चिअर्स.
Cheers bro guys. मजा आली खूप.
हा.
एकदा.
इथं आमचा थांबायचा प्लॅन होता, पण अं, रात्रीपासून लाईट गेली, अजून आलीच नाही, म्हणून आम्ही चाललो आता घरी. म्हणजे सगळेच चालले आपापल्या घरी. पावसानं सगळा प्लॅन चौपट करून टाकला इथं.
आणि मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
आम्ही रस्त्यानं चाललो होतो आणि आम्हाला हे झाड दिसलं बा भारी एकदम. मी पहिल्यांदाच असं झाड पाहिलं, भारी.
आणि मग आम्ही थांबलो देऊळघाटमध्ये नाश्ता करण्यासाठी. मग तिथे आम्ही नाश्ता केला आणि घरी निघालो.
फायनली आम्ही पोहोचलो घरी. आता मस्त जेवण करू आणि झोपू. इथपर्यंत व्हिडिओ बघितलाच आहे तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. So thanks for watching, bye.